कुणाला भविष्यात काही पोलीस डिपार्टमेंटबद्दल काही माहिती पाहिजे असेल, काही कुणाला अडचण आली तर कधीही ऑलवेज फोन करा.
लाईफमध्ये कधीच अशी थरथर कापणं जे म्हणतात किंवा घाबरणं म्हणतात ते मला माहीत नव्हतं.
या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे. चांगल्या प्रकारे आपण कार्यक्रम पार पाडला. सर्वांचे सहकार्याने आणि सर्वांची साथ अतिशय मोलाची लाभलेली आहे. त्यामुळेच आपण हा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पाडला. त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही काय केलं दहावीत जाऊन आणि तिथनं पुढं काय केलं हे तुम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि ते तुम्ही नाही सांगितलं ते शीतल कुदळे मॅडम आपण वर येऊन सांगावे.
काय यांच्यासोबत दहावीनंतर ह्यांच्यासोबत झालं सुरुवात. ॲग्री डिप्लोमाला गेलो आम्ही, लखन लोणकर हा मी. दहावीच्या बेसवर आम्ही बारावीनंतर ॲग्री डिप्लोमा केला. नंतर मला ग्रामसेवक व्हायचं होतं. त्यामध्ये सुरुवातीला D.Ed.च करायचं होतं. D.Ed.ला गेलो मी, लखन, दुसरं कोण होतं सोबत माहीत नाही. सोर्स काय काय ते मला ॲक्च्युली शिक्षणाचं म्हणजे बारावीनंतर करायचं काय हेच हे नव्हतं. मग त्याच्यासोबत D.Ed.ला गेले. D.Ed.ला गेल्यानंतर कळालं आपल्याला पर्सेंटेज खूपच कमी आहेत, 68 काहीतरी होते. नंबर लागला नाही, मग ते पर्सेंटेजच कमी होते ना आपल्याला, पर्सेंटेज कमी होते. मग नंतर गेलो ॲग्री डिप्लोमाला. हा मी ॲग्री डिप्लोमा केला. D.Ed करायचं होतं पण ते झालं नाही. बारावीनंतर माझ्या आईने सगळ्यात सुरुवातीला नेलं असेल मला तर पोलीस भरती कर असं मला म्हटले होते आणि एका लेडीज पोलीसकडे मला नेलं होतं, पण मला ते आवडच नव्हती. मला D.Ed करायचं होते. मी फक्त बघितली होती त्या शाळेत शिक्षक लोक, मग शिक्षकच व्हायचं बस एवढंच होतं. मी झालेली. मग त्याच्यानंतर लग्न झालं, झाले 5-6 वर्ष झाले, 2 मुलं झाली, पण स्वप्न तर मनातलं मनातच राहिलं. नोकरी करायची होती, माझी आयडेंटिटी मला बनवायची होती. मग एक लेडीज तिथंच माझ्या सासरी असलेली एक मुलगी मला मुलगी म्हणजे एका मुलीची आई होती ती, ती पोलीस झाली. मग ती कधी पोलीस झाली असंच बोलता बोलता मी हे केलं तर ती पण मग तिला म्हणजे फॅमिली प्रॉब्लेम असेल काय त्याच्यातून तिने नंतर ट्राय केला. मग मी म्हटलं म्हणजे मुलं झाल्यानंतर सुद्धा पोलीस होता येत आहे, असं काही नाही आहे की मुलं झाली लग्न झाली म्हणून होता येत नाही. मग मी तिला विचारून घेतलं की बाई कसं, तरी म्हटली लग्नानंतर मग मुलगी आहे तरीसुद्धा तू ॲक्सेप्ट म्हणजे तुला पोलीस होता आलं, ॲक्सेप्ट करतात ह्या खात्यात. तर ती म्हटली हो. चल म्हटलं शीतल, आपल्याकडे ते गट्स आहेत, रनिंग आहे, काय काय आहे, आपल्याला फक्त बघायचं आहे तर उंची बसती आहे का, कारण मला उंचीची खूप भीती वाटत होती. <laughs> आणि मी पहिल्यांदा ट्राय केला, 14ला उतरले, 14ला उतरले. मला वाटतं अनिल करे 14ला पोलीस झाला, बरोबर का? 14ला पोलीस झाला ना तो.
करे तो नाही रे, हा तो मुंबईचा, पण आपला बॅचमेट हा. तर मी तेव्हा भरतीला उतरले, दोन मुलं होती, मग भरतीची प्रॅक्टिस केली. उंचीचा प्रॉब्लेम होता, तरी पण म्हटलं चल ट्राय ट्राय, पहिलं ट्राय. मग पुण्याला पहिली भरती दिली. सगळं रनिंग वगैरे म्हणजे इतकी केली की सगळी डोंगरावरतीच केलेली मी. घरच्यांचा म्हटलं तर तसा मला सपोर्ट बिलकुल नव्हता. जे अकॅडमी करून मुलं करतात, बिलकुल तसं काहीच नाही आहे. आणि 12वीपर्यंत पण माझी मी एकदा अकॅडमीचं सगळं, फक्त मला एवढं सांगायचं आहे, मनात तुम्ही मनावर घेतलं आणि मी अजूनसुद्धा पुढे पण प्रयत्न चालू ठेवलेत कॉन्स्टेबलच्या पुढचे, बघू ना. तर मग पुण्याला पहिली भरती दिली. तिथं मला ट्राय करायचं होतं की अकॅडमीची मुलं बघून मला असं वाटलं की नाही, हे यांच्या पुढे मी काहीच नाही आहे. मग मी पहिल्या 100 मुलं सोडतात, त्यामध्ये मुली सोडल्या, तिथं मी पहिली आले रनिंगमध्ये. पहिली म्हणजे सुरुवातीला पहिली आणि नंतर एक मुली मला ओव्हर करून गेली, तिथं मी दुसरी पडले. नाही, सुरुवातीला उंचीचं सांगायचं राहिलं, मला उंचीच्या काट्यात उभं केलं तर मी लाईफमध्ये कधीच थरथर कापणं जे म्हणतात किंवा घाबरणं म्हणतात ते मला माहीत नव्हतं. तर त्या काट्यामध्ये मी थरथर कापले होते. मी उंचीत बसते का, जर उंचीत नाही बसले तर तिथूनच माझं गेट आउट होतं. जे सगळे कष्ट मी घेतलेले ते सगळे तिथंच पाण्यात जाणार होते, पण मी उंचीत बसले. त्याच्यानंतर रनिंगला उतरले. रनिंगमध्ये पण त्या पुण्याच्या मुलींमध्ये मी सेकंड आले. तू होती म्हटलं चल, मग तिथला ट्राय ट्राय म्हणजे ट्राय झाला. आणि मग सातारला मी परीक्षा दिली. सातारमध्ये मी आपल्या कास्टमध्ये पहिले आले तिथं. अशी झालेली आहे मी पोलीस. वय पण संपत आलेलं होतं, तरी पण एंडिंगमध्ये झाले.
मी इयत्ता पाचवीमध्ये या शाळेत आलतो, इयत्ता 12वीपर्यंत इथंच होतो. पण 12वी झाल्यानंतरनं जवळजवळ सर्व मुलं मला विसरून गेलती. फक्त कॅनलच्या वरचीच मुलं, हा किती कॅनलच्या वरचीच मुलं ओळखत होती. मुली तर कोणी ओळखत नाहीत आणि अजूनही ओळखत नाहीत. जरी नाही, आत्ता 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 ही ओळख झाली आणि ग्रुप झाल्यानंतर ना मुलांची ओळख झाली. मुलंही बरेचपैकी कमीच ओळखत होती. तर 12वीपर्यंत मी नेहमी पाठीमागच्या बेंचवर असायचो, कधीही पुढं नाही. इथं स्टेजवर फक्त सुविचार सांगायपुरतंच येत होतो, सुविचार सोडून कधीही बोललो नाही इथं येऊन. ही आज पहिली वेळ आहे की जे पुढं येऊन बोलतोय मी. तर 12वीनंतर बरेच कष्ट घेतले. शाळेत काही इंग्लिश तर कधी येत नव्हतं. 12वीपर्यंत मला इंग्लिश वाचायलाच येत नव्हतं. तर ती MPSC UPSCचा काही विषयच नव्हता. पण नंतर ना हळूहळू चालू केलं, प्रयत्न करत करत बऱ्यापैकी तयारी झाली.
सुरुवातीला MPSCत थोडक्या मार्कावरून गेलतो, त्याच्यानंतर मग कॉन्फिडन्स आला. मग PSIच्या परीक्षेत बी बऱ्यापैकी थोडक्यावरून जात होतो. काही इंग्लिशचा विषय कच्चा, तो कायम कच्चाच राहिला, कधीच सुधारला नाही. मग 14ला कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो आणि त्याच्यानंतर डिपार्टमेंट PSI देऊन PSI परीक्षा 2022ला पास झालो आणि आत्ता सातारा शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून आहे. MIDC police चौकी आहे सातारा शहरची, त्याचा मी इन्चार्ज आहे आणि सध्या चांगल्या प्रकारे काम चालू आहे. जरी कुणाला भविष्यात काही पोलीस डिपार्टमेंटबद्दल काही माहिती पाहिजे असेल, काही कुणाला अडचण आली तर कधीही ऑलवेज फोन करा, I am ready आहे. Thank you.